हाय हॅलो सर्वांना नमस्ते. कशा आहात सर्वजण? तर आम्ही अचानक आणि भयानक कुठे निघालो हे तुम्ही नक्की बघतायच आहे. तर तुम्हाला सांगेल पुढे मी आम्ही कुठे चाललो, काय नव्ह काय कुठे चाललो, क कसे चाललो. आणि हा अचानक ठरलेला प्लॅन आहे, वन डे रिटर्न प्लॅन आहे, त्यामुळं अचानक ठरला आणि लगेच निघालो आम्ही सकाळी. सकाळी आम्ही सहा वाजता घरातनं निघालो होतो. बा बाईकने चाललो आहे. बाईक आम्ही स्टेशनला लावणार, त्यानंतर आम्ही पुढे जाणार. तर तुम्ही नक्की पहा आम्ही कुठे चाललो, काय चाललो. बाईक आम्ही लावली स्टेशनला. आणि सकाळचा प्रवास होता आणि वातावरणही सकाळचं होतं, खूप थंड असं आणि एकदम शांत वातावरण होतं. खूप छान वाटत होतं सकाळी सकाळी. तर आम्ही ते स्टेशनला गेलो, तिथून स्टेशनला गेलो. स्टेशनला गेल्यानंतर एवढे असं वाटलं नव्हतं स्टेशनला गेल्यानंतर की आमचे एवढे हाल होईल असं. गेलो आम्ही स्टेशनला, तिथे थांबलो. आमची सहाची ट्रेन होती, ती आम्हाला डायरेक्ट आम्हाला सात साडेसातला लागली. जे दीड तास आम्ही लेट राहिलो त्या ट्रेनपासून. खूप बोर केलं त्या ट्रेनने आम्हाला.
एवढं सकाळी सकाळी मला चारलाच उठावं लागलं.
इकडनं जायचंय का इकडनं?
लाजून लाजूनच पाणी.
फायनली दोन तास वेट करून मग ट्रेन आली. एवढं बोर झालं तिथं बसून, खूपच जास्त बोर झालं. आम्ही तर या झाडावरचे पक्षी मोजत होतो सकाळपासून, किती वेळा बसता किती वेळा उठता ते. फायनली ट्रेन निघाली. ट्रेन निघाली आणि खूप मोठा लोचा झाला, कारण जे आमचं सीट होतं ते मग ते आम्हाला विंडो साईड नाही भेटलं. त्यामुळे व्हिडिओ घेण्यात खूप खूप सारे प्रॉब्लेम आले. व्हिडिओमध्ये व्हिडिओ घेण्यात नाही आले. जि जे लोकेशन छान होतं तिथे पण घेण्यात नाही आले, कारण दुसरे बस बसेल होते तिथं, त्यामुळे थोडीफार तर घेतली मी तुमच्यासाठी, बट एवढं काही जास्त घेता नाही आलं मला. बट जे घेतलं आहे ते बघा तुम्ही, खूप छान जे घेता आले तेवढं घेतलं मी. बट छान होतं.
बाहेर खूप छान असा पाऊस चालू होता. सिद्धूची खूप छान अशी झोप झाली. आम्ही कल्याण जवळजवळ गेलोच होतो.
तर तुम्ही तुम्ही बघा आम्ही कुठे जातो आहे काय, आणि नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा. Thank you.